shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्नपूर्णा जयंती हिंदू धर्मात आई अन्नपूर्णा यांना समर्पित आहे. दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जो कोणीही भक्त अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी मातेची विधिवत पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक दुःखे दूर होतात. दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीच्या आधारे अन्नपूर्णा जयंती ही पंधरा डिसेंबरला असेल. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने विशेष फळ आपल्याला प्राप्त होते. कौटुंबिक सुख, आरोग्य, अन्न आणि संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरामध्ये सदैव सुख समृद्धी राहते. याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभफळ प्राप्त होते. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलनही साधले जाते. खरे तर आपण रोज आई अन्नपूर्णेचे स्मरण केले पाहिजे, कारण अन्नाशिवाय जीवन अशक्य आहे. तुम्ही हे करू शकत नसाल तरीही अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख समाधान राहील. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी बरेच जण व्रत करतात, पण व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करूनही तुम्ही अन्नपूर्णेचा पूर्ण आशीर्वाद मिळवू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये रविवारी आलेल्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला तुम्हाला ही एक वस्तू मनोभावे अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरामध्ये धनधान्य, संपत्ती काहीच कमी पडणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, देवीला अर्पण केलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो उपाय आपल्याला करायचा आहे या उपायासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असणं आवश्यक आहे. अजूनही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित केलेली नसेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्तीची स्थापना करू शकता. ही मूर्ती तुम्ही पंचधातूची घेऊ शकता किंवा पितळेची घेऊ शकता, अगदी चांदीची देखील तुम्ही ही मूर्ती घेऊ शकता. आता मूर्ती घेतल्यानंतर तिची तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आधीपासूनच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर मूर्ती असेल तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे हे जाणून घेऊयात. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे.
पौर्णिमा असल्याने देवघरातील वस्त्र बदलावे, देवघर गंगाजलने स्वच्छ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर जरूर व्रत करण्याचा संकल्प करा. पूजेपूर्वी पूजेच्या ठिकाणी देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा किंवा फोटो घेतला तरी चालेल. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. नवीन मूर्ती आणली असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला तिची स्थापना करायची आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा. इतर देवी देवतांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपल्याला एका ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. एक आसन आपल्याला घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शिवाय आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध घेतलं तरीही चालेल. आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायची आहे आणि या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही अकरा पळी पाण्याने, अकरा पळी दुधाने किंवा पंचामृताने आणि परत अकरा पळी पाण्याने असा करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा पंचामृताने किंवा दुधाने आणि त्यानंतर परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करून झाल्यानंतर मग तुम्हाला देवीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतरनं तिला कोरडं करायचं आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपण जे ताम्हण घेतलं होतं त्यातील पाणी अभिषेकाचं ते तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. ते ताम्हण स्वच्छ पुसून कोरडं करायचं आहे. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला एक वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम देवीच्या मूर्तीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि जी वस्तू देवीला अर्पण करायची आहे ती वस्तू म्हणजे तांदूळ, म्हणजेच अख्ख्या अखंड अक्षदा. हे तांदूळ किंवा अक्षदा कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, चांगले पाहून हे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. एक वाटी भरून आपल्याला हे तांदूळ लागणार आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण ज्या वाटीमध्ये ठेवलेली आहे त्या वाटीवरती हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना आपल्या तीन बोटांचा आपल्याला वापर करायचा आहे. अंगठा, मध्यमा आणि अनामिका या तीन बोटांनी आपल्याला ते तांदूळ उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि देवीच्या चरणापासून ते मस्तकांपर्यंत म्हणजे डोक्यापर्यंत आपल्याला ह्या तांदळाचं अर्चन करायचं आहे. अर्चन करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः, ओम अन्नपूर्णा देव्यै नमः असं आपल्याला तांदळाचं अर्चन करायचं आहे. कुठपर्यंत करायचं आहे? जोपर्यंत हे तांदूळ देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत तांदळाचं अर्चन आपल्याला देवीच्या मूर्तीवरती करायचं आहे. बघा, तीन बोटांनी अर्पण करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी अर्पण करू शकता. देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ आल्यानंतर मग तुम्हाला ते अर्चन करणं बंद करायचं आहे आणि त्यानंतर ती वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे. तुमचं स्वयंपाकघर तिथे तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. त्यासाठी स्वयंपाकघर हे स्वच्छ पुसून घेतलेलं असावं. तिथे एक छोटासा चौरंग ठेवायचा. सर्वप्रथम तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा जो आहे तो शुद्ध गाईच्या तुपाचा असेल तर उत्तमच आहे. तुपाचा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. त्यानंतर आपण ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ज्यामध्ये आपण तांदळाचं अर्चन केलेलं आहे त्या वाटीसहित आपल्याला त्या चौरंगावरती ठेवायची आहे. देवीला आपल्याला पिवळ्या रंगाची तीन फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद आपल्याला घ्यायची आहे, ती ओली करायची आहे आणि या हळदीने आपल्याला गॅसवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघराची जी भिंत असते त्या भिंतीवरती देखील आपल्याला या हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिकचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून दोन्हीही स्वस्तिकचं तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यानंतर आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी स्वयंपाकघरात ठेवलेली आहे ती मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी काय करायचंय की ती मूर्ती तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि जे तांदूळ आपण अर्चन केले ते त्या तांदळातून ती मूर्ती अलगद उचलायची आणि नेहमीप्रमाणे देवघरामध्ये ज्या वाटीमध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवता त्याच तांदळामध्ये तुम्हाला ती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. पण त्यावरती आपल्याला अजून एका वस्तूचं अर्चन देवीच्या मूर्तीवरती करायचं आहे आणि हे अर्चन म्हणजे कुमकुम अर्चन करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती कुमकुमार्चन हा विधी व्हायलाच हवा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही कुंकू घ्यायचा आहे आणि कुंकू आणि देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत नवार्णव मंत्राचं पठण करत हे कुंकुमार्चन करायचं आहे. तीन बोटांमध्ये कुंकू घ्यायचं आणि तुम्हाला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचे असं म्हणत देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे. कुंकवाचं अर्चन केल्यामुळे देवी अन्नपूर्णेसह देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. म्हणून हे अर्चन तुम्हाला करायचं आहे. अकरा वेळा करू शकता, सोळा वेळा करू शकता. अर्चन करून झाल्यानंतर देवीची मूर्ती कुंकवातून उचलायची आणि ती तुम्हाला तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. आता ह्या कुंकवाचं काय करायचं, तर हे कुंकू तुम्ही एका वाटीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा केव्हा कोणत्याही शुभ कार्यासाठी तुम्ही बाहेर पडणार आहात किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडणार आहात त्यावेळेस हे कुंकू तुम्हाला कपाळी लावून जायचं आहे. यामुळे तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळतं. एवढं हे प्रभावी कुंकू असतं, त्यामुळे ते तुम्ही डबीत भरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण तांदळाचं देखील देवीला अर्चन केलेलं होतं, त्या तांदळाचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे अन्नपूर्णा जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या वाटीतील तांदूळ थोडेसे तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, थोडेसे तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. असं केल्याने धनधान्य संपत्ती काहीही कमी पडणार नाही. देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ते ते देवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल त्याचं फळ हे तुम्हाला मिळतंच. अन्नपूर्णा जयंती ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे जर अजूनही तुम्ही देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवलेली नसेल तर नक्कीच तुम्ही रविवारी आलेल्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तिची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करा.
आणि अशाच प्रकारे अन्नपूर्णा देवीला जयंतीच्या दिवशी तुम्हाला तांदळाचं आणि कुंकवाचं अर्चन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे काही सेवा तुम्हाला घरामध्ये करता येतील. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.